हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे. तर आत्ता वाजलेले आहेत सकाळचे पाच वाजून पंचावन्न मिनटं झालेले आहेत आणि नुकतंच उजाडत आलेलं आहे. आभाळ असं निळसर झालेलं आहे. आजूबाजूचं हे वातावरण जे आहे ना, सकाळी सकाळी अगदी बघण्यासारखं असतं, निहाळण्यासारखं असतं. वेगवेगळ्या पक्ष्यांचे आवाज आणि वेगवेगळे रंगीबिरंगी पक्षी बघायला सकाळी सकाळी मिळतात. म्हणून आवर्जून जरा लवकर उठावं आणि वातावरणाच्या सह म्हणजे सहवासात राहावं. तर ना रात्री बघा थोडासा पाऊस पडला होता आणि वादळ सुटलं होतं, वारं भरपूर सुटलं होतं. तर त्यामुळं हा पालापाचोळा तुम्हाला गा गॅलरीमध्ये दिसत असणार आहे. झाडांची जी काही जुनं जुनी पानं आहेत तर ती गळून पडलेली आहेत वाऱ्यामुळं आणि बरेचशी आंबेसुद्धा पडलेले आहेत. आंब्यांचं नुकसान झालं. पावसाला सुरुवात झाली की मग आंब्यांच्या आंबे पडायला सुरुवात होते, पाड लागायला सुरुवात होतं आणि मग जरा वारं आलं ना की लगेचच आंबे पडायला सुरुवात होते. आजूबाजूचं हे वातावरण आहे ताईंनो, सकाळचं हे वातावरण थोड्या पावसामुळं ना हिरवगार झालेलं आहे हे वातावरण. आजूबाजूचा जो परिसर आहे ना तर तो हिरवागार झालेला आहे. तर मे महिन्याच्या एंडिंगला पडणाऱ्या पावसाला ना आमच्याकडे वळवाचा पाऊस म्हणतात. तर असो ताईंनो, इकडं बघा मी आता घरामध्ये आलेले आहे. माझी आंघोळ वगैरे झाली आणि जी काही रेग्युलर म्हणजे जे रोजची कामं आहेत तीसुद्धा आवरून झालेली आहेत. आणि आंघोळ झाल्या झाल्या मी पहिल्यांदा देवपूजा करते. तर देवपूजा मी तुमच्याबरोबर प्रत्येक ब्लॉगमध्ये शेअर करते, कारण माझा दिवसच देवपूजेपासून सुरुवात होते माझ्या दिवसाला. आणि देवपूजा जर नाही ना केली मी तर अगदी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. तर नुकतीच पारिजातकाला आता फुलं लागलेली आहेत. आता पारिजातकसुद्धा छान बहरणार आहे. ही पारिजातकाची फुलं लक्ष्मी देवींना अतिशय प्रिय आहेत. तर तुम्हाला ही छोटीशी गोष्ट माहिती असेल, हे पारिजातकाचं जे झाड आहे ना तर ते स्वर्गाहून पृथ्वीतलावर आणलेलं आहे आणि म्हणजे कृष्णदेवांनी आणलेलं आहे. आणि सत्यभामा आणि रुक्मिणीमध्ये वाद चालू होतात या झाडावरनं. या म्हणजे हे झाड माझ्या अंगणात लागणार, तर दोघींमध्ये वाद चालू असतो. तर हे झाड लागतं सत्यभामेच्या दारात, पण फुलं मात्र रुक्मिणीच्या अंगणात पडतात. तर अशी ही छोटीशी गोष्ट आहे. आणि खूप तुम्हाला हे फायदे पण माहिती असतील, खूप फाय औषधीसुद्धा आहे याची, पानं फुलं, आणि दिसायलासुद्धा सुंदर दिसतं हे फूल. तर असो आता इकडं बघा रांगोळी काढून घेते देवपूजा झाल्यानंतर. तर दिवसाची सुरुवातच आपली या कामांपासून होत असते, रांगोळी काढणं. तर फुलं आणली होती मी, तर ती देवापुढं वाहिली होती आणि उंबरा म्हणजे उंबरा पूजन केलं, रांगोळी काढली ना तर फुलंच नव्हती व्हायला, म्हणून मी फुलं घ्यायला खाली आले होते. तर माझ्या पाठीमागे लगेचच देवांश आला होता आणि तो रडायला लागला म्हणून मी त्याला झोळीमध्ये बसवलेला आहे. तर कालच हा झोळीचा झोपाळा बांधलेला आहे आणि देवांश जेव्हा दोन वर्षाचा होता ना तेव्हा मी त्याला ह्याच झोळीमध्ये लहानाचा मोठा केलेला आहे. इथेच झोळी बांधलेली आहे. त्याचा जन्म ना मार्च महिन्यामधला आहे आणि तो उन्हाळ्यामधला असल्यामुळे ना त्यानं त्यावेळेला म्हणजे त्याचा जन्म झाला ना त्यावेळेला त्याने खूप त्रास दिला होता. त्याला झोप वगैरे लागायची नाही आणि उन्हाळ्यामध्ये लाईट जायची. तर असाच मोकळ्या वाऱ्यामध्ये ना मी इथं झोपाळा बांधून त्याला लहानाचं मोठं केलेलं आहे. आता तो पाच वर्षाचा झालेला आहे. तर बघा किती छान आणि सिक्युअर वाटतं आहे. तर इतका टाईट हा झोपाळा बांधलेला आहे मी आणि याचं वजन वीस किलो आहे. म्हणजे तुम्ही वीस किलो वजनाच्या बाळाला सुद्धा यामध्ये बसवू शकता, इतका हा टाईट झोपाळा आहे. तर तुमच्याकडे काही सोर्स असेल असा झोपाळा वगैरे बांधायला जागा असेल ना तर नक्की तुम्ही लहान मुलांना झोळीतच झोपवा, कारण मोठ्या अशा चांगल्या पाळण्यामध्ये झोपण्यापेक्षा मुलं ना मुलांना झोळीमध्ये खूप कम्फर्टेबल वाटतं आणि झोळीमध्येच मुलं खूप छान झोपतात, कारण मच्छरही नाही, किडाही नाही, कशाचीच भीती नसते. मस्त असा टेकून बसला होता तो. त्याचं खेळून झाल्यानंतर फुलं घेऊन आले आणि आता रांगोळीवर हळदी कुंकू वाहून घेते. फुलं अर्पण केलेली आहे, स्वतःला सुद्धा हळदी कुंकू लावून घेते आणि उंबराला नमस्कार करते आणि सुरुवात करते पुढच्या कामाला. तर म्हटलं तुमच्याबरोबर रांगोळी शेअर करावी. तर बघा छोटीशी अशी आपली हाताने आज रांगोळी काढलेली आहे आणि आयुषची नुकतीच आंघोळ झाली. आयुष चहा आणि टोस्ट खायला बसलेला आहे. तर इकडं बघा ताईंनो, आज ना नाश्ता वगैरे काही नाही, सगळ्यांनी चहा टोस्ट खाल्ला आणि त्यानंतर मग काय नाश्त्याला करायचं, तर मग ना डायरेक्ट कढीच केलेली आहे जेवणाला. तर मस्त असं दाटसर गूळ घालून कढी केलेली आहे सासूबाईंनी. आणि लगेचच मी ना मग एका बाजूला बघा आईंनीच भात घातलेला आहे आणि मी भाकरी टाकून घेणार आहे. आणि आता भजी कढी केलेली आहे तर भजी तर करायलाच पाहिजे, कढी भजी खूप मस्त लागतात. तर रात्री ना लाईट गेली होती ताईंनो आणि मी मशीनवर ब्लाऊज शिवत होते. तर निम्माच ब्लाऊज माझा शिवून झालेला आहे आणि निम्मा राहिलेला आहे. तर ही बाही जी आहे ना मी बलून बाही शिवणार आहे. हा ब्लाऊज तयार झाला ना की नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आता ना हे सगळं झाल्यानंतर माझे कपडे जे आहेत ना मी सकाळी धुतले होते आंघोळ करताना, म्हणजे ह्या साड्या ज्या दोन तीन आहेत ना त्या धुतल्या होत्या, त्या वाळत घालायच्या राहिल्या होत्या. तर मशीनमध्ये मी सध्या तरी माझे कपडे घालत नाही. ज्या साड्या आहेत ना त्या नव्या साड्या आहेत, तर त्यामुळं त्या लगेचच खराब होण्याची शक्यता किंवा फाटण्याची शक्यता असते, त्याचं सूत ग्लेझिंग खराब होतं, त्यामुळे मी मशीनमध्ये साड्या घालत नाही. मी जेव्हा आंघोळीला जाते ना, आंघोळ झाल्यानंतर लगेचच मी माझे कपडे धुवून टाकते, म्हणजे मग ते दिवसभरात वाळतात आणि साड्यांची क्वालिटीही व्यवस्थित राहते.
तर त्यामुळं ही साड्या सगळ्या धुवून घेतलेल्या आहेत. आणि दोनच मी जर साड्या वापरायला काढल्या आणि रोज रोज मी त्याच त्याच साड्या जर व्हिडिओमध्ये घालायला लागले तर तुम्हालाच बघायचा कंटाळा येईल. म्हणून माझ्याकडे जेवढ्या साड्या आहेत तेवढ्या सगळ्या साड्यांचा मी वापर करते. रोज मी एक साडी नेसते आणि कधी कधी ड्रेस पण तुम्ही बघत असाल, ड्रेससुद्धा घालते. तर आता आई देवांशची ना आंघोळ झालेली आहे. देवांशला आंघोळ घातली आणि मस्तपैकी तर ती त्याला ना तेल पावडर लावून घेणार आहे. एकदा मुलं फ्रेश झाली, त्यांची पोटं भरली की मग दिवसभराचा जो वेळ आहे ना तो आपल्याला आपल्या कामासाठी देता येतो. तर आता तेल पावडर लावल्यानंतर तो आजीबाबांना पापी द्यायला गेलेला आहे आणि मस्त असा पावडरचा सुवास येतो ना, तर मग बाबा आणि आजी कौतुक करतात, तर त्याचं त्याला नवल वाटतं, भारी वाटतं. तर त्यासाठी तो सगळ्यांची ना आंघोळ झाल्या झाल्या पप्पी घेतो. तर आताचं हे जे टायमिंग आहे ना साडे दहा पावणे अकरा वाजलेले आहेत आणि इकडं आजीनी ना काकडी कापलेली आहे. मग जेवणाआधी ना असं टोमॅटो काकडी थोडंसं सॅलड खाल्लं ना गॅलरीत बसून की जरा बरं वाटतं. तर थंडगार अशी काकडी कापली आणि त्याला तिखट मीठ लावलेलं आहे आणि मग मुलंसुद्धा आपल्याबरोबर एखादा घास खातात. तर आता इकडे लगेचच मी भज्यांची तयारी करायला घेणार आहे आणि मुलं आपली बसली आहेत खेळत, मोबाईल कोणी मोबाईल बघतंय, कोणी खेळणी खेळतंय, तर असं चालू आहे. तर इकडे बघा कांद्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत. अर्धा कांदा जो आहे ना त्याचे दोन भाग करायचे आणि अशा पद्धतीनं पातळ असा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर मी हा कांदा ना भज्यांसाठी का कट करते. तर भज्यांना नेहमी असा कांदा कट करायचा. मीडियम साईजचे चार कांदे मी घेतलेले आहेत. सोडा न घालता मी आज भजी करणार आहे. तर चला म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा भज्यांची रेसिपी शेअर करूयात. तर बघा असे चार कांदे कापून घेतलेले आहे आणि मस्त ते असे ना हाताने आपल्याला चुरून घ्यायचे आहे. छान कांदा असा मोकळा मोकळा करायचा आहे. तर आज मस्तपैकी कांदा भजी करूयात. तर कांदा भजी आणि कढी असेल तर मग जेवणच भा होतं, खूपच टेस्टी लागतात. तर आता ना घमेल्यामध्ये कांदा काढून घेतलेला आहे आणि तो सगळ्या बाजूने असा ना मस्त चुरून घ्यायचा आहे, मोकळा करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला त्यामध्ये घालायचा आहे ओवा. तर ना ओवा घ्यायचा, एक चमचाभर ओवा घ्यायचा आणि तो हाताने छान असा क्रश करायचा आहे. क्रश केल्यानंतर त्याचा जो फ्लेवर आहे ना तो बरोबर भज्यांमध्ये उतरतो, कांद्यामध्ये उतरतो. त्यानंतर आपल्याला मूठभर कोथिंबीर घ्यायची आहे. तर आजींनी ना कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून निवडून ठेवलेली आहे डब्यामध्ये भरून. तर ती पटकन घेतली की कट करायची, कुठल्याही भाज्यांमध्ये घालता येते. त्यामुळं ना भाज्या आधीच नीट केलेल्या बऱ्या असतात. तर तुम्हाला माहिती असेल की आठवडाभराची जी काही भाजी आहे निवडायची तर मी ती आम्ही एकाच दिवशी निवडून ठेवतो. तर कोथिंबीरसुद्धा स्वच्छ करून डब्यामध्ये भरून ठेवलेली आहे. नुकतंच दूध आलं होतं तर दूधसुद्धा ठेवलं होतं तापायला. आता कोथिंबीर बारीक अशी कट करून घेतलेली आहे. भरपूर कोथिंबीर घाला, कोथिंबीरीने काहीच चवीमध्ये फरक पडत नाही, टेस्टी लागतात भजी मात्र.
तर ना अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळद घातल्यानंतर लगेचच लाल तिखट घालायचं आहे. तुमच्याकडं जे लाल तिखट आहे ते घातलं तरी चालेल. मी इथे घरगुती लाल तिखटच घातलेलं आहे आणि अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजानं मीठ घाला. आणि हे सगळे मिश्रण जे आहे आपण जे काही घातलेलं आहे ते सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघितलं असाल मी जास्त कुठल्याच मसाल्यांचा वापर केलेला नाही आहे. घरगुती लाल तिखट, हळद, मीठ आणि कोथिंबीर एवढंच घातलेलं आहे आणि ओवा घातलेला आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ना आपल्याला हाताने मस्तपैकी मळून घ्यायचं आहे आणि अर्धा तास कमीत कमी वीस मिनटं तरी हे मिश्रण आपल्याला मुरवत ठेवायचं आहे. तर मीठ टाकल्यानंतर ना कांद्याला स्वतःचंच पाणी सुटायला सुरू होत सुरुवात होते आणि मग त्यानंतर ना आपल्याला वीस मिनटानंतर बघायचं आहे. कांद्याला भरपूर असं पाणी बघा सुटलेलं आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल तापायला ठेवलेलं आहे आणि कांदा छान असा ओलसर झालेला आहे. तर ना माझ्याकडे ना तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी तांदूळ पटकन मिक्सरमधनं बारीक केले आणि चाळणीने चाळून घेतलेलं आहे पीठ. तर अंदाजे हे पीठ ना चार चमचे असावं, म्हणजे मला चा बरोबर परफेक्ट असा अंदाज आहे. तुम्ही चार चमचे तांदळाचं पीठ घ्या जर तुमच्याकडं असेल, नसेल तर पटकन मिक्सरला बारीक करा तांदूळ आणि ते पीठ घाला, कारण तांदळाचं पीठ घातल्याशिवाय भजे छान खुसखुशीत आणि खमंग कुरकुरीत होतच नाहीत. तर चार चमचे मी तांदळाचं पीठ घातल्यानंतर चार ते साडेचार चमचे बेसन पीठ घातलेलं आहे आणि कढईमध्ये थोडंसं अजून तेल वाढवून घेते. तर हे सगळं घेतल्यानंतर ना हे जे मिश्रण आहे तांदळाचं पीठ, बेसन पीठ, तर हे आपल्याला ना हळूहळू आपल्याला पाण्यात मळून घ्यायचं आहे. तर हे पाणी जे मी घेतलेलं आहे ना तर ते कोमट पाणी आहे. तर आधी मिठाच्या पाण्यामध्ये हो होईल तेवढं आपल्याला हा जो कांदा आहे, पीठ आहे, तर ते मळून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. तर होता होईल तेवढं मळता येईल तेवढं मळायचं आहे आणि मगच नंतर वरून थोडंसं पाणी घालायचं आहे. तर भजी करण्यासाठी ना कांदा भजी करण्यासाठी जास्त पाण्याचा वापर होत नाही आणि अशा पद्धतीनं तुम्ही एकदा भजी करून बघा, नक्की करून बघा, खूप टेस्टी भजी होतात. तर काय करायचं, आता हाय त्याच पाण्यामध्ये बघा मी कांदा मळलेला आहे, एकही थेंब मी वरून पाणी घेतलेलं नाही आहे. आता हे पीठ ना थोडंसं घट्टसर झालेलं आहे, म्हणजे आपल्याला ना भजी सोडता यायला पाहिजे इतकं आपल्याला हे घट्ट म्हणजे थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. तर दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि हा तिसरा चमचा आहे. तर लागेल तेवढंच फक्त चमच्याने पाणी घ्यायचं आहे. भज्यांसाठी पाणी जास्त लागत नाही कांदा भज्यांसाठी. तर चारच चमचे मी इथं पाण्याचा वापर केलेला आहे आणि पीठ आता थोडंसं लूज झालेलं आहे, म्हणजे मला भजे सोडता येतील इतपत असं मी हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीनं बघा असे भजे सुटतायत. मी तुम्हाला सोडूनसुद्धा दाखवले हाताने. तर बघा अशी भजी सुटतायत. आता इकडे बघा तेल असं आपलं छान कडकडीत तापलेलं आहे. तर आता आपण चार चार बोटाच्या साहाय्याने ना वाकडी तिकडी अशी भजी घालून घ्यायची आहेत. तर आमच्याकडे ना खेकडा भजी म्हणतात ह्या भज्यांना, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आणि हे खायला पण खूप मस्त लागतात, खूप छान लागतात. तर आता ना मस्तपैकी कोणी कोणी भजी पाव खातं, कोणी कोणी नुसतं भजी खातं. तर आता पावसाळा चालू होईल ना तर सगळ्यांना भज्यांची आठवण येणार आहे. गरमागरम भजी, मिरची, चहा या सगळ्या गोष्टींची ना सगळ्यांना आठवण येते. तर म्हटलं चला तुमच्याबरोबर रेसिपी शेअर करते. तर ही भजी ना फुल गॅसवर तळून घ्यायची आहेत. तर मा मी कढई आधीच तापायला ठेवली होती, त्यामुळं ना तेल कडक तापलं होतं. तर लो टू मीडियम गॅस करून ना ही भजी छान तळून घ्यायची आहेत. खमंग अशी तळली जातात आणि अजिबात मी इथे सोड्याचा वापर केलेला नाही आहे. तर बघा आता मी भजी ना टोपल्यामध्ये पेपर घातलेला आहे आणि त्या टोपलीमध्ये ना ही भजी काढून घेणार आहे. तर बघा बघा आपली भजी ना किती छान झालेली आहेत, मस्तपैकी छान कुरकुरीत झालेली आहेत आणि कलरसुद्धा तुम्ही बघू शकता, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. जास्त काळीही झाली नाही आणि जास्त कच्चीही नाहीत, परफेक्ट अशी भाजल्या गेलेली आहेत आणि छान अशी कुरुम कुरुम झालेली आहेत. तर दुसरा घाणासुद्धा मी लगेच तळून घेते. तर तुम्हाला मी भजी सोडते आहे, तुम्ही नीट व्हिडिओमध्ये पहा की मी कशा पद्धतीनं भजी सोडते. वाकडी तिकडी चारी बोटाने आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आहेत आणि आपल्याला फुल गॅसवर ही भजी तळून घ्यायची आहेत. कुठंही भजी कच्ची राहण्याचा चान्सच नसतो, कारण ही भज्यांचं पीठ जे आहे ना तर काय फक्त आपल्याला कांदा तर भज्यांमध्ये तळून घ्यायचा असतो एवढंच. तर आता इथे ही भजीसुद्धा मी हा दुसरा घाणासुद्धा काढून घेणार आहे आणि गॅस बघा फुलच आहे. तर इकडे सगळे ना जेवायला बसलेले आहेत आणि गरम गरम अशी मी ना भजी यांना तळून देते. आता हा शेवटचा घाणा तळून घेतल्यानंतर मी सुद्धा जेवायला लगेचच बसणार आहे. मस्तपैकी कढी, भात, भाकरी आणि गरमागरम भजी. तर कढीमध्ये ना गूळ घालायचं कधीही, कढीमध्ये गूळ घातला ना की कढीची टेस्टसुद्धा एकदम मस्त लागते, गोड, आंबट आणि तिखट अशी कढी लागते. तर हा दुसरा घाणासुद्धा तळून झाला. आता आपण ना मस्तपैकी या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरचीशिवाय ना भजी अधुरीच आहेत. तर अशा कमी तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या मिरचीचा कलर थोडासा पोपटी कलर आहे पहा, असा डार्क हिरवा नाही आहे. डार्क हिरवा कलरच्या कलर असतो ना तर त्या मिरच्या खूप तिखट असतात. मधून मिरची कट करून घेतलेली आहे आणि सोडलेली आहे तेलामध्ये. तर फुल ठेवलेलं आहे, गॅ गॅसची फ्लेम तुम्ही बघू शकता फुलच आहे आणि कडकडून या मिरच्या मस्त अशा तळून घेतलेल्या आहेत. या मिरच्यांवर मीठ घालायचं आणि ही भजी खायला घ्यायची. मस्तपैकी अशी हॉटेलमध्ये मिळतात ना तशीच भजी झालेली आहेत. तर नक्की तुम्ही ही रेसिपी एकदा ट्राय करा, खरंच खूप मस्त झालेली आहेत भजी. तर तुम्ही बघू शकता इथे तेलसुद्धा काही जास्त धरलेलं नाही आहे भज्यांनी. तर आता ही मी घेतलेली आहे स्वतःला वाढून. तर कढी घेतलेली आहे डिशमध्ये आणि एक एक भजं मस्तपैकी आपल्याला हे असं कढीमध्ये बुडवायचं आहे आणि ल म्हणजे लगेचच खायला घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही खायला घ्याल ना तेव्हाच भजी घालायची, आधीच भजी नाही घालून ठेवायची. तर हे खाताना ना भजीसुद्धा मस्त क्रिस्पी लागत होती आणि कढीबरोबर खाल्ल्या होतं, आहा हा खूपच टेस्टी लागत होती. तर कढी भाकरी मस्तच लागते, खरंच खूप छान. तर आहो जरा बाहेर गेले होते, तर त्यांनी आमच्यासाठी काय काय आणलेलं आहे तुमच्याबरोबर शेअर करते.
बसा.
हा
मला
म्हणलं काय
पाणी देते ना, पाणी तर दे आधी, मग विचार पप्पाला काय आणलंय काय
आले आले
हे हे कुठं?
नाही. हे मला कशाला ब्लेड जिलेट.
हा
मला काय आणायला मला मला काय आणायला
अरे ह्या चंटू पंटू कानातले आणलेत. वा वा वा.
आयो आयो हे किरण,
बसा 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 बसा.
बघू बघू इकडं बघ, हे बघ, हे बघ की.
हे बघ ह्या जगत ह्या जगत मम्मी, हे बघ हा.
टोपी बसा ना.
हा
पाणी प्या आधी, पाणी प्या आधी, आधी पाणी प्या.
ती गाडी आणली.
अरे वा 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 वा.
हे बघ केली सायकल नीट मी.
बसेल का पण?
पप्पा सायकल सगळं टायर बिअर खोलून नीट केलं बघ.
अहो नाही बसणार, नाही बसणार.
हा
मला रिमोटची गाडी का नाही आणली?
आणलंय ना तुला.
कलर्स
हे घालून बघ त्याला,
होय
कुणाला?
पप्पा,
रिमोटची गाडी का नाही आणली?
घालून बघ बरं, बघ.
Colours large size.
चड्ड्या नाही, चड्ड्या नाही.
आता याच्या नक्की कुठली लेगिन्स घालून?
लेगिन्स गुलाबी.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल.
काढ बरं चड्डी,
अरे चड्डी काढ, हे घाल चड्डी.
आता आज मेळ्यात जायचं.
काढ ही चड्डी काढ.
बसा बसा
तू घाल.
काढ काढ.
अरे तुझी आहे काय?
बसा.
सकाळपासून आज मेळ्यात जायचं, मग हॉटेलमध्ये जायचं.
नाही हो पप्पा, पप्पाचं डोकं दुखतंय.
डोकं दुखतंय माझं.
थांब थांब उलटी उलटी काढ काढ काढ.
हे
तुम्हाला नंतर कसलं झाड आहे
मग घसघशीतच आहे.
पण की एवढ्याच एकशे पस्तीस रुपये सांगितलं इथं.
हा, घे.
केवढ्याला दिलं?
हम्म ही चड्डी काढा बरं, डोकं
केवढ्याला दिलेलं आहे?
काढ की.
गाडी.
काढ, काढ, काढ.
हम्म.
तर त्यांचं काम होतं म्हणून ते पुण्याला गेले होते आणि त्यांनी ना खूप सारी म्हणजे शॉपिंग दे देवांसाठी आणलेले आहेत कपडे, आयुषसाठी आणलेले आहेत, माझ्यासाठी सुद्धा एक टॉप खरेदी करून आणलेला आहे, कानातले घेऊन आलेले आहेत. तर त्यांना ना सवय आहे अशी प्रत्येकासाठी खरेदी करण्याची. आणि लग्न झाल्यापासूनच म्हणजे ते ना माझ्यासाठी ले नेलपेंट म्हणा किंवा टिकली, कानातले असं काही काही खरेदी करून आणतात. ते खूप भारी वाटतं मला. तर हे बघा, हे कानातले मला येताना ते घेऊन आलेले आहेत. तर त्यांना माहिती आहे की माझ्या चेहऱ्याला कुठले सूट होतात. खरं तर ना मी खूप मोठे मोठे कानातले घालत नाही, खूप छोटे छोटे नाजूक असे कानातले माझ्याकडे म्हणजे माझ्या कानामध्ये असतात, तर तेच मला सूट होतात हे त्यांना माहिती आहे. त्यांनी बरोबर माझ्यासाठी हे कानातले घेऊन आलेले आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी ताईंनो भावनेच्या गोष्टी आहेत. म्हणजे सुरुवातीला ना आमचं नवीन नवीन लग्न झालं तेव्हा दादांना एव नोकरी धंदा काहीही नव्हता, पण तरीसुद्धा ते कुठं ना कुठेतरी काम करायचे आणि जेवढा रोज मिळेल, जेवढी जेवढे त्यांना पैसे मिळतील तर तेवढ्या पैशामध्ये त्यांनी माझी आणि मुलांची हौस भागवलेली आहे. ते कुठंही गेले ना की मला नेलपेंट घेऊन येतील किंवा कानातले घेऊन येतील किंवा टिकल्यांचं पाकीट घेऊन येतील. फूल नाही फुलाची पाकळी घेण्याचा आणि करण्याचा म्हणजे त्यांचा जो प्रयत्न असतो ना तोच मला खूप आवडतो. आणि असं म्हणतात ना की नवरा बायकोनं एकमेकांना समजून घेतलं पाहिजे आणि समंजस असलं पाहिजे. तर म्हणजे नवरा बायको म्हणजे संसाराच्या रथाची दोन चाकं, तर एका र चाकाने सुद्धा डगमगता कामा नये, दोघांनीही तेवढीच साथ दिली पाहिजे. जर ते आपल्याला समजून घेत असतील तर आपण सुद्धा त्यांना समजवून समजून घेतलंच पाहिजे. कुठलाही हट्ट न करता जे मिळेल त्यात समाधान असलं पाहिजे. तर अशा सगळ्या गोष्टी ह्या आहेत. तर ते कुठंही गेले तरी पहिला आमचा विचार करतात. मग ते काय खातात, त्यांना पैसे पुरतायत का, ते कुठं राहतायत का, हे सगळ्याचा ते विचार करत नाहीत कधी. तर असं हे आमचं नातं आहे आणि अशा सगळ्या ह्या गोष्टी आहेत. तर असो ताईंनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जर आवडला असेल तर नक्की मला म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर बघा, हा ड्रेससुद्धा त्यांनी मला आणलेला आहे. नक्कीच एखाद्या दिवशी मी तुम्हाला घालून दाखवेन. आधी याला आता स्टिच करावं लागणार आहे. आणि कसा आहे ड्रेस किंवा कानातले कसे आहेत नक्की कमेंट करून सांगा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.